भरतीचा पाणी आला ना वरती, करे इकडं बघा कशी वरती निघतात पालक. दिसून पण येणार नाही अशी असतात बघा. ही बघा झाडावर कशी आहे, ही बघा उताव, यो बघा, यो तर बघा कसा झाडावर चाललाय बघा. साईज बघा कसली मोठी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना, पण एके साईडला आपण पकडणार आहोत ती पालका. पालका काय असताना ते फक्त तुम्ही बघा. पालकांचं दोन प्रकार असतात, एक मोठी असतात आणि एक छोटी. तर छोटी पालका असताना चिखलावर असतात खारफुटीच्या झाडाजवळ, आणि मोठी असताना ती भरती एकदा चालू झाली ना की पाण्यावर अशी गवतावर निघलेली असतात किंवा खारफुटी झाडावर. तर बघा कशी पालका असतात ती. चला तर मित्रांनो बघा पालका ही बघा गवतावर कशी निघलेली असतात. आकार बघा यांचा कसला मोठा. हे बघ इथं पण एक आहे, समजून नाही येणार असा वाटेल काय कीड आहे, कीड नाही पालक आहे. बघा कसा बघा होते लगेच. चला अजून दाखवते कधी भेटतात ती. ही बघा भरतीचा पाणी आला ना वरती, करे इकडं बघा कशी वरती निघतात पालक. दिसून पण येणार नाही अशी असतात बघा. ही बघा झाडावर कशी आहे, ही बघा उताव, यो बघा, यो तर बघा कसा झाडावर चाललाय बघा. साईज बघा कसली मोठी आहे. तर पालका बघायला आहे ना नजर तीक्ष्ण लागते. इकडे बघा आकार बघा यांचा. ही पालका ही तलून आहेत ना मस्त पातोला बनवाता, जसं खूब बनवताना तसं. पाणी एकदा आलं इकडं बघा कशी येतात ती वरती झाडावर येताना. रास आहेत रास.
ही खावाला एकदम टेस्टी. हा, खारींचे प्रत्येक वस्तूला चव असते, भाजी असो किंवा मच्छी असो. इकडं बघा कधी आहेत, सगळी झाडावर निघली. इकडं तर बघा कधी, जिथं बघू तिथं नुसती पालका. यो बघ कसला मोठा गेला समोर. इकडं बघा झटकन कधी भेटली बघा. तर ही पालका आहेत ना, ही आपल्याला तलूनशी खावाला भारी लागतात. रास पालका आहेत, कारण भरती इतकी आली ना, सगळी पालका वरती आली. ही बघा किती मोठी मोठी आहे, सगळी वरती आली. भरती एकदा आली ना करे सगळी पालका वरती येतात. ही बघा पटापट भेटतात, फक्त नजर पाहिजे, नजर नजर मारायला लागते. ही बघ कशी हसतान बघा, गवतावर बघा कशी निघली. कोणाला वाटायचं किरी आहे, पण किरी ना, ही पालका आहे. ही बघा, ही कीर आहे, बघले, ही कीर आहे आणि ही पालका. ही बघा एकत्र दोन कशी असतात ना, सेम चॉकलेटासारखी. तर येतो, तुला पालका माहिती होती?
नाही, पहिल्यांदा बघले.
खावाला कशी लागते?
खावायला मस्त लागते.
हे बघा एके साईडला आणून चिंबोऱ्यांना, चिंबोऱ्यांचा काम पच्चीस झालेला आहे, पण आता बघतो ती पालका. इथं तर बघा जवळजवळ सगळी आहेत पालका.
तर मित्रांनो, आपण आलेलो आज चिंबोऱ्यानं, पण एके साईडला पकडली ती पालका. बघली ना कशी असतात ती पालका, आणि याची टेस्ट भारी असते, कारण खारींची आहे. खारींच्या प्रत्येक गोष्टीला चव हसते, मच्छी असो किंवा काय भाजी असली तरी तिला पण चव असते. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.